नमस्कार, मी Motiram Aware आपलं सर्वांचं आजच्या आपल्या या अर्थविषयक व्हिडिओमध्ये मी सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आजच्या आपल्या व्हिडिओचा महत्त्वाचा विषय आहे, जो टॉपिक आहे की Option Trading करावे किंवा न करावे. तर हा अतिशय महत्त्वाचा टॉपिक आहे मित्रांनो, कारण जे मराठी तरुण शेअर मार्केटमध्ये सध्या गुंतलेले आहेत किंवा गुंतवणूक करत आहेत, बऱ्याचशा मराठी तरुणांना शेअर मार्केटचा पूर्ण अभ्यास नाही मित्रांनो. इकडून तिकडून वेगवेगळ्या प्रकारच्या टेलिग्राम चॅनलवरून टिप्स घेऊन आपण शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक करतो आणि आपल्या मेहनतीचा कष्टाचा पैसा आपण कुणाच्या तरी सांगण्यावरून गुंतवतो आणि त्याचा पश्चाताप आपल्याला होतो आणि मग आपलं जे कॅपिटल आहे ते हळूहळू हळूहळू कमी होताना आपल्याला दिसते. आणि त्यातली त्यात ऑप्शन ट्रेडिंगमध्ये Share Market करावं की न करावं किंवा न करावं किंवा Option Trading करावी किंवा करू नये याबद्दलची विशिष्ट माहिती किंवा अभ्यास आपल्या तरुण बांधवांकडे किंवा मराठी माणसाकडे नसतो आणि बरेचसे तरुण सध्या ऑप्शन ट्रेडिंगमध्ये ट्रेडिंग करून फसलेले आहेत मित्रांनो. आणि म्हणून म्हणतोय की ऑप्शन ट्रेडिंगमध्ये अभ्यास जर आपल्याला पूर्ण असेल, ट्रेडिंगचा अभ्यास पूर्ण असेल, आपल्याला चार्टचं वाचन जर करता येत असेल, अशा प्रकारची चेनचं आपल्याला जर वाचन करता येत असेल, सगळं समजून घेता येत असेल, अभ्यास करता येत असेल, अनालिसिस जर करता येत असेल, त्याचप्रमाणे शेअर मार्केटमध्ये ज्या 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 गोष्टींचा परिणाम शेअर मार्केटवर होत असतो, जसं की इंडियन जी सिच्युएशन असेल त्यामध्ये पॉलिटिकल असेल किंवा इकॉनॉमिकल असेल, त्याचप्रमाणे जगभरामधील पॉलिटिकल आणि इकॉनॉमिकल कंडिशन जर आपल्याला अभ्यास करता येत असेल, या सर्व गोष्टींचं अनालिसिस जर आपल्याला करता येत असेल तरच आपण शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक किंवा ट्रेडिंग करू शकता. अन्यथा जर जगभरामध्ये काय चाललेलं आहे त्या गोष्टीकडे आपलं काहीच लक्ष नसेल किंवा भारतीय अर्थव्यवस्थेची काय वाटचाल आहे किंवा रोज रोज भारतीय अर्थव्यवस्थेचे वेगवेगळे अहवाल येत असतात किंवा कंपन्यांचे त्रैमासिक, सहामासिक असे क्वार्टरली जे रिझल्ट येत असतात त्या गोष्टीकडे जर आपलं काही लक्ष नसेल, कुठलाच अभ्यास नसेल आणि आपण जर Option Trading करत असू किंवा अचानक येणाऱ्या ज्या बातम्या आहेत तिकडे जर आपलं काही लक्ष नसेल आणि आपण जर ऑप्शन ट्रेडिंगमध्ये जर ट्रेडिंग करत असतो तर आपला लॉस हा निश्चित ठरलेला आहे. म्हणजे काय, तर आपण योग्य अनालिसिस करायला पाहिजे, शेअर मार्केटचा अभ्यास करायला पाहिजे, त्याचप्रमाणे जगभरामधील मार्केटचा देखील आपण अभ्यास करायला पाहिजे. या सर्व गोष्टींचा अभ्यास करून त्याचे अनालिसिस करण्याची क्षमता जर आपल्यामध्ये असेल, असा परिपूर्ण अभ्यास जर आपला असेल तरच आणि तरच आपण Option Trading करायला पाहिजे. अन्यथा ऑप्शन ट्रेडिंग पासून आपण चार हात लांब राहिलं बरं. कारण काय की ऑप्शन ट्रेडिंगमध्ये आपण बघतोय मित्रांनो की आपण त्याच्यामध्ये जो लॉस होणार आहे तो खूप मोठ्या प्रमाणावर होणारा लॉस असतो आणि तो लॉस आपल्याला कदाचित कधी कधी सहन सुद्धा होऊ शकत नाही. आणि म्हणून Option Trading करत असताना जर आपल्याकडे जे काही कॅपिटल आहे त्याच्यातलं अतिशय थोडं कॅपिटल वापरा, संपूर्ण कॅपिटल ऑप्शन ट्रेडिंगसाठी वापरू नका. आवश्यक तेवढ्या मोजक्याच एक एक किंवा दोन दोन क्वांटिटी तुमच्या कॅपिटलनुसार तुम्ही घेऊ शकता. त्याचप्रमाणे जो झालेला लॉस आहे तो भरून काढण्यासाठी पुन्हा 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 मार्केटमध्ये एंट्री करू नका. तसेच संपूर्ण दिवसभर मार्केटमध्ये गुंतून पडू नका, कारण एक वेळ जर आपल्याला हे चक्कर पडलं तर दिवसभर तुमचं पूर्ण कॅपिटल जे आहे डीमॅट अकाउंट म्हणलं ते पूर्ण कॅपिटल जाईपर्यंत तुम्हाला त्याच्यामधून बाहेर पडण्याचा मार्ग कदाचित सापडू शकत नाही. आणि म्हणून Option Trading करत असताना ह्या सर्व गोष्टींची काळजी घ्या, अन्यथा आपली जी कष्टाने कमवलेली पुंजी आहे ती संपायला काहीच वेळ लागणार नाही. आणि गेलेलं जो रक्कम आहे किंवा झालेला जो लॉस आहे तो भरून काढण्यासाठी मग आपण जर आणखीन जास्त क्वांटिटीने ट्रेड केला किंवा पुन्हा पुन्हा जर मार्केटमध्ये एंट्री केली तर आणखीन जास्तीत जास्त लॉस होण्याची शक्यता खूप असते. अशा वेळेस आपण या सर्व बाबींचा विचार करायला पाहिजे आणि जर आपल्याला या सर्व गोष्टींचा अभ्यास असेल तरच आपण Option Trading करा, अन्यथा Option Trading टाळलेलं कधीही बरंच. मग काय करू शकतो आपण? पर्याय आहेत मित्रांनो, ऑप्शन ट्रेडिंगच करावं आणि लवकरात लवकर श्रीमंत व्हावं. हा जो विचार आपल्या कदाचित जर डोक्यामध्ये येत असेल तर तो विचार खूप घातक आहे आणि खूप तोट्याचा आहे मित्रांनो. मग दुसरे पर्याय कुठले आहेत? तर तुम्ही सायलेंटली आणि सेफ्टीमध्ये म्युच्युअल फंडमध्ये गुंतवणूक करू शकता किंवा स्विंग ट्रेडिंग करू शकता किंवा लॉंग टर्ममध्ये तुम्ही गुंतवणूक करू शकता. हे पर्याय आहेत. या ठिकाणी तुम्हाला सुरक्षितता आहे तुमच्या गुंतवणुकीला आणि तुम्हाला कुठल्याही प्रकारचा हेडॅक डोक्याला नाही. कंटिन्यू तुम्हाला मोबाईलच्या स्क्रीनवर किंवा लॅपटॉपच्या किंवा कॉम्प्युटरच्या स्क्रीनवर बसून तुम्हाला ट्रेडिंगकडे लक्ष द्यायची गरज नाही आणि ज्याप्रमाणे तिथला आलेख कमी जास्त होतो त्याप्रमाणे तुमच्या हृदयाच्या हालचाली सुद्धा कमी जास्त करून घेण्याची काही आवश्यकता नाही. आशा करतो हा व्हिडिओ आपल्याला नक्कीच उपयोगाचा ठरेल आणि आपला जो कष्टाचा पैसा आहे तो नक्कीच ऑप्शन ट्रेडिंगमध्ये जाण्यापासून वाचू शकतो किंवा ऑप्शन ट्रेडिंगचा आपण योग्य अभ्यास करून जर गुंतवणूक केली तर नक्कीच Option Trading आपल्याला फायदा देऊ शकते. परंतु मित्रांनो, आपल्याला नाही माहिती आहे की हा ऑप्शन ट्रेडिंगमधून यशस्वी होण्याचा जो रेशो आहे तो खूप कमी आहे. फक्त 5% लोक याच्यामध्ये यशस्वी होतात आणि जगभरामधून आपण 5% मध्ये बसतो का नाही याचा आपण अगोदर अभ्यास करायला पाहिजे आणि नंतरच ऑप्शन ट्रेडिंगमध्ये आपण गुंतवणूक करायला पाहिजे. तर नक्की आपण या प्रकारचा विचार कराल आणि तुम्ही कुठल्या कॅटेगरीमध्ये येता, म्हणजे 95% मध्ये येता की 5% मध्ये, याचा अभ्यास तुम्ही स्वतः करू शकता आणि ठरवू शकता ऑप्शन ट्रेडिंगमध्ये ट्रेडिंग करायचं किंवा नाही. चला तर हा नक्कीच व्हिडिओ आपल्यासाठी महत्त्वाचा आणि अभ्यासपूर्ण ठरेल अशी आशा व्यक्त करतो आणि भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना नमस्कार, जय हिंद.